नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव तालुका करवीरमध्ये एम डी ड्रग्ज तस्करी केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तब्बल छ एक लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना उचगाव तालुका करवीर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारील सर्व्हिस रोडवर एक इसमावर जिक्सर मोटारसायकलवरून एम डी ड्रग्ज विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी पोलिसांनी आपला सापळा रचून अभिषेक कुशाजी मोरे वय वर्ष तेवीस राहणार जाधववाडी कोल्हापूर व विवेक तानाजी पोवार वय वर्ष अठ्ठावीस राहणार उचगाव तालुका करवीर या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एम डी ड्रग्ज, तीन मोबाईल व एक मोटारसायकल असा तब्बल दोन लाख छत्तीस हजार रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास गांधीनगर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, समीर कांबळे, विशाल खराडे, राजू कोरे, परशुराम गुजरे, अमित मर्दाने, प्रदीप पाटील यांनी केले आहे.